तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कशावर बसली आहे, रंग काय आहे, वस्त्र, दिशा, पुण्यकाल, वाहन, दान, वर्जकामे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मकर संक्रांती हा नवीन वर्षातील पहिला व मराठी पौष महिन्यातील अगदी महत्त्वाचा सण. मकर संक्रांतीचे मुख्य 3 दिवस असतात, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. मकर संक्रांती हा सण कधी 14 जानेवारी तर कधी 15 जानेवारीला येतो. यावर्षी मकर संक्रांती हा सण 14 जानेवारी 2025 वार मंगळवार या दिवशी असणार आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे त्या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात. मकर संक्रांतीचा आदला दिवस भोगी. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी सकाळी आपले घर तसंच घराभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. या सीझनमध्ये उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळी केली जाते. या दिवशी sugad pujan केले जाते. सुगड म्हणजे matiche bolake असे 5 सुगड घेऊन त्यांची पूजा केली जाते. यामध्ये हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ या गोष्टी सुगडात भरून देवाला अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकीच्या ओटीत देखील घालतात. यावर्षी मकर संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून ते 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. याचा कालावधी 8 तास 42 मिनिटं इतके असणार आहे. हा स्नान दानाचा शुभ मुहूर्त आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाल सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत असणार आहे, ज्याचा कालावधी 1 तास 45 मिनिटे इतका असणार आहे. या शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वर नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळावे. संक्रांती देवी ही मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात आणि वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांत देवीच्या पेहरावात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतात.
संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते आणि कुठल्या वाहनावर येते याला खूपच महत्त्व आहे.
संक्रांत देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. यामुळे यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करता येणार नाहीत.
संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या या पर्वकालात नवे भांडे, गायला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपण दान देऊ शकतो. संक्रांतीच्या काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे असे कामे वर्ज्य केले जातात.
यानंतर संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे kinkrat. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस kinkrat म्हणून पाळला जातो. मकर संक्रांतीपासून अगदी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम करून वाण दिले जाते. मकर संक्रांतीबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.